नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तुमचा जर मो तुमचा जर अर्ज रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला पुन्हा अर्ज करता येतो का या विषयावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुमचा काही कारणास्तव अर्ज रिजेक्ट झाला आहे आणि तुम्हाला जर पुन्हा अर्ज करायचा आहे आणि तुम्हाला मेसेज पण आला आहे की तुमचा अर्ज हा रिजेक्ट झाला आहे आणि तुम्हाला पुन्हा अर्ज करायचा, तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला पुन्हा अर्ज करता येतो का याच्यावरती आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हो शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण एक प्रूफसाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक माहिती सांगत असतो की आपण चौकशीशिवाय कुठलाही व्हिडिओ बनवत नाही. तर आपल्या चॅनलवरती वेंडर लिस्टमध्ये वेंडरच्या कंपन्या कधी येणार तर त्याच्यावरती आपण प्रूफसहित एक व्हिडिओ टाकलेला आहे. आपण कस्टमर केअरशी बोलताना आणि त्यांनी उत्तर दिलेलं आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पोस्ट झालेला आहे, ते जाऊन तिथे तुम्ही पाहू शकता. आणि हा पण व्हिडिओ आपण लवकरच कस्टमर केअरशी हा विषय आपण मांडणार आहोत. आणि आपल्याला बेसिक माहितीनुसार तर जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला पुन्हा अर्ज करता येतो आणि रिजेक्ट झाल्यावर तुम्ही किती दिवसात अर्ज करता येतो, तुम्ही रिजेक्ट झाल्यापासून एक अठ्ठेचाळीस तासामध्ये तुम्ही परत पुन्हा अर्ज करू शकता. आणि हो, तुम्हाला याचा जे लाईव्ह डेमो आहे ते आपण लवकरच आपल्या चॅनलवरती पोस्ट करणार आहोत आणि ते पण एका दिवशी लाईव्हमध्ये पण दाखवणार आहोत की जे कस्टमर केअरशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की जे फॉर्म रिजेक्ट झाल्यावरती काय करावं, वेंडर लिस्टमध्ये नाव कधी, लिस्टमध्ये नाव जे कंपनीचे लिस्टमध्ये नाव कधी येणार आहे, तर ते पण आपण लाईव्ह डेमोमध्ये दाखवलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सध्या या वेंडर लिस्टमध्ये म्हणजेच आता जे आपण आजचा विषय आहे की अर्ज रिजेक्ट झाल्यावर पुन्हा अर्ज करता येतो का याच्यावरती पण आपण कॉल रेकॉर्डिंग सहित टाकणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सध्याच्या आजच्या बेसिकमध्ये आपण एवढं सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत की तुमचा जर अर्ज रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला अर्ज पुन्हा करता येतो. एका कम शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केली होती की सर माझा अर्ज रिजेक्ट झाला आहे, मला पुन्हा अर्ज करता येतो का? तर शेतकरी बांधवांनो, तुमचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला पुन्हा अर्ज करता येतो, तुम्ही नव्याने अर्ज करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आपण ज्या टोल फ्री क्रमांकावरती जे टोल फ्री दिला होता त्याच्यावरती तुम्ही पण कॉल करू शकता. तो चोवीस तासासाठी नंबर आहे, एनी टाईम तुम्ही कॉल करू शकता. तिथे तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला जातो आणि ते पण आपण शेतकरी बांधवांना लाईव्हमध्ये पण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे ना. आपण मी सदा बोललेलो तुम्हाला स्क्रीनवरती रेकॉर्डिंग आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर शेतकरी बांधव, तुम्हाला सध्या अडचण आली तर तुम्ही नक्कीच टोल फ्री नंबरवर कॉल करा आणि तिथे माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.